यांच्या स्मरणामध्ये आपण 10व्या संमेलनाचं आपण या ठिकाणी आयोजन केलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध साहित्यिक आसारामजी लोमटे साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असलेले संभाजीनगर विद्यापीठाचे कुलगुरू श्री फुलारी साहेब, माझे मार्गदर्शक श्री पेंडसे सर, स्वागत अध्यक्ष माझे सहकारी मित्र शिक्षक आमदार सौ श्री काळेसाहेब, गायकवाड साहेब, विधानसभेचे माजी सदस्य माझे सहकारी मित्र वैजनाथदादा शिंदे, मातोश्री आमच्या शांताताई, कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्राचार्य गव्हाणे साहेब, दुसरे प्राचार्य काळे साहेब, माझे जिल्हा परिषदेचे सहकारी मित्र दत्ताभाऊ सोमवंशी, सन्माननीय राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष श्री दाजी, मराठवाड्यातून आलेले सर्व या संमेलनाला सर्व पक्षाचे पदाधिकारी, पत्रकार मित्र, शिक्षण क्षेत्रातील सर्व शिक्षक वर्ग, शेतकरी बांधव, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी या ठिकाणी भाऊच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि या कार्यक्रमाचा उद्घाटक या नात्याने उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. सर्वप्रथम मी काळे साहेबाचाच छेल आहे. इथं आमचे वैजनाथा त्याचे साक्षीदार आहेत, दत्ताभाऊ सोमवंशी देखील साक्षीदार आहेत. काळे साहेबाचं राजकारण खेड्यामधून एका शेतकऱ्याच्या पोटाला जन्माला येऊन विद्यापीठाच्या चळवळीमधून नेतृत्व निर्माण झालेलं हे राजकीय व्यक्ती होते. सगळ्या पक्षामध्ये दादा भाऊची मैत्री होते. त्यावेळेस एवढ्या गाड्या चांगल्या नव्हत्या, रस्तेही नव्हते. भाऊच्या संघ जायचे म्हटलं तर कधी निघाव आणि कधी पोहोचले सांगता येत नव्हतं. एवढा मित्र परिवार काळेसाहेबाचा होता, त्याचा मी अनेक वेळेस अनुभव घेतला.
लातूरून निघाले की मग शिरूर त्यांचा ठप्पा असायचा. वैजनाथ राऊत त्यावेळेस अनेक वेळेस माझ्या घरी आले आणि सतत माया जंजाळ कार्यकर्त्याचं मवाळ त्यांच्यासोबत राहायचं. तसे नेते आज आपल्याला बघायला मिळत नाहीत. शिक्षण क्षेत्रातला प्राध्यापक, शिक्षक आणि नेता म्हटल्यानंतर नेत्याच्या सोबत मवाळ कार्यकर्त्याचं असलं पाहिजे आणि प्राध्यापक शिक्षकाच्या सोबत विद्यार्थी कुठेही दिसले की असले पाहिजेत. अशा प्रकारचं काम वसंतराव काळे साहेबांनी केलं. विद्यापीठामध्ये नेतृत्व करत असताना त्यांनी विद्यापीठामध्ये नेतृत्व केलंच केलं, पण त्या ठिकाणी गरीब गोरगरीब लोकांना देखील त्या ठिकाणी अडचण पडली तर सतत मदत करत राहायचे. याला बीएडला लावलं पाहिजे, त्याला डीएडला लावलं पाहिजे, याची नोकरी केली पाहिजे. भाऊनी अनेक लोक माझ्याकडे सांगितले, पण त्या अशा प्रकारचे सांगायचे की ते त्या पदाला न्याय देणारेच सांगायचे. गरीब मुलाला या ठिकाणी बीएडला घेतलं पाहिजे, अशा प्रकारच्या योग्य सूचना भाऊ करायचे. आणि विशेष म्हणजे माझे चुलते बाळासाहेब जाधव आणि हे दोघं तर मित्र होते. औरंगाबादला ह्या दोघांची मैत्री होती आणि त्याच्यामधून हे राजकारण घडत होतं. फार दिवस त्यांना काही राहता आलं नाही, पण त्याच्यानंतर आमच्या बाप्पाला अशा प्रकारची एक संधी भेटली आणि त्या काळामध्ये देखील बाप्पा पाठीमागून हे सगळं राजकारणाचं बरंचसं बघायचे, कारण मी त्या वेळेस बघायचं, सोबत राहायचं. आणि मग अशा प्रकारचा आघात झाल्यावर बाप्पाला संधी भेटली आणि बाप्पांनी देखील त्याच तोडीनं काम करायचं या ठिकाणी आणि अनुभव घेत आहे. बाप्पा केवळ शिक्षकाचेच आमदार नाहीत. आत्ताच कुलगुरू साहेबांनी सांगितलं, फुलारी साहेबांनी, शिक्षक आमदार म्हटले की सभागृहामध्ये भाषण करणं, तुमचे प्रश्न मांडणे, वेगवेगळ्या मंत्र्याकडे जाणे, मेळावे घेणे, मोर्चे काढणे, पण हे देखील बाप्पा करतात, प्रश्न सोडवतात, संस्था चालकाचे प्रश्न सोडवतात. पण त्याच्यापेक्षा वेगळा अनुभव माझा आहे की मराठवाड्याच्या 20 TMC पाण्याच्या संदर्भामध्ये देखील विक्रम काळे साहेबांनी आम्ही सोबत असताना कित्येक वेळेस त्याच्यावर देखील प्रकाश टाकला. कारण त्यांनी म्हणले नाही की मी शिक्षक आमदार आहे, माझा पाण्याचा आणि शेतकऱ्याचा काय संबंध आहे. त्यांनी आपली बांधिलकी सोडली नाही. त्याला खरं आमदार म्हणतात आणि त्याचं काम म्हणजे विक्रम बाप्पा करतात. मागं मलाही दोनदा इथे येण्याचा योग आला. गतवर्षी पाशा पटेल येणार होते, त्यांना अचानक बैठक ठरली. काळे साहेबांनी मला म्हटले की आता पाशा पटेल नाही, तुम्हीच त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व्हा आणि माझ्यावर जबाबदारी दिली. आम्ही खेड्यातून आले, खेड्यातलं नेतृत्व, ग्रामीण भागातलं रांगडं पांगडं नेतृत्व. भाषेवर काही आमचं फार कमांड नाही, पण मोडकं तोडकं आपल्या माणसाच्या मनातलं बोलणारे मी माणसावर. आणि सतत बाप्पाच्या मनामध्ये वाटायचं की आपल्या भागामध्ये देखील मिनिस्ट्री भेटली पाहिजे. आणि मग ते मांडत असताना कुणाला भेटा हे कधीच बोलायचे नाही. त्यांनी मागत गेले आणि एका यावेळच्या 10 वर्षाच्या संमेलनामध्ये मीच आज सहकार मंत्री म्हणून इथं उद्घाटनाला आलोय. हे वसंतराव काळे साहेबांची पुण्य आणि त्यांचा विचार इथं कामाला आलाय म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. मी झालो काय आणि विक्रम काळे साहेब नाही, मी म्हणायला आहे, खरे तर तेच आहेत मंत्री. वाटीत काय आणि ताटात काय, अशा प्रकारचं आमचं नातं आहे, अनेक प्रकारचं नातं आहे आमचं बाप्पाचं. म्हणून रामदासजी तुम्ही फार चिंता करू नका. त्यांनी तर मुख्यमंत्री घोषणा केली होती बाप्पा, आणि हे सगळ्या घडामोडीमध्ये बाप्पाचा देखील खूप सिंहाचा वाटा होता. सरकार जात असताना हे विचार केला, बाप्पा म्हणले आपण इकडे जाऊ, चला इकडे जाऊ. आणि आम्ही त्यावेळी देखील सर विचार कार्यकर्त्याशी चर्चा करून केलो, आम्ही असं पळून गेलो नाही किंवा हे आमदारकी कशासाठी आहे, लोकांचे कामं झाले पाहिजेत, प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, सिंचन झालं पाहिजेत, रस्ते झाले पाहिजेत. आणि दादा हा माणूस कामाचे माणूस दादा आहेत आमचे. खरं मोटिवेट काळे साहेबांनी आधी केलं मला, आणि हे मंत्रीपद हे तुमच्यामुळेच भेटलं म्हटलं तर चुकीचं नाहीये, तोंडापुरतं बोलतच नाही. मध्ये लोकसभेला ज्यावेळेस बघितलं फटका बसला, मग मात्र हे रामदास पवार हे म्हणले आता काही खरं नाही, आता तुतारीच आहे पुढे. ठीक आहे, जे झालं ते झालं, आम्ही जे केलंय ते चांगल्यासाठी केलंय, जे नशिबात असेल ते होईल. आणि सांगितलं, बहिणीने आमचा आशीर्वाद दिला, तुम्हीही दिला, आणि राज्यामध्ये सरकार आलं. राज्यामध्ये सरकार आल्यावर ह्या खात्याची जबाबदारी मला भेटली, साधी गोष्ट नाही मित्रांनो. मराठवाड्याला ही सहकारी चळवळीची जबाबदारी म्हणजे खूप मोठं काम आहे, दादानी दिलं हे काम. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री साहेबांचाही सहभाग आहे, एकनाथराव शिंदे साहेबांचाही सहकार्य आहे. कारण हे आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्राकडेच हे खातं जायचं, पण या जिल्हा परिषद जिल्हा बँकेचा चेअरमन राहिलो मी, बँकेचा व्हाईस चेअरमन राहिलो, सोसायटीचा चेअरमन राहिलो, मार्केटिंग फेडरेशनचा चेअरमन राहिलो. दादानी तो विचार केला की हा चळवळीतून आलेला माणूस आहे, कारखाना देखील चालू शकतोय आणि मराठवाड्याला आम्हाला न्याय द्यायचे. पश्चिम महाराष्ट्राची तर प्रगती झाली, पण आता मराठवाडा आणि विदर्भाला न्याय द्यायचे आहे. आणि मग ते क्षेत्र कोणतं आहे आणि तो माणूस कोण आहे म्हणून मला दिले ते. योगायोगानं बघा, आज देशामध्ये हे खात्याची स्थापना झाली. नरेंद्रभाई मोदी देशाचे पंतप्रधान आणि हे खातं निर्माण केलं वेगळं, सहकार खातं केंद्रामध्ये, आणि अमितभाई शहाकडे हे खात्याचं डिपार्टमेंट दिलंय. तसं बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राची ओळखच आपली या सहकारामुळे भारतात आणि जगात आहे. याचं श्रेय कुणाला जात आहे तर आमच्या सहकारी चळवळीमध्ये विठ्ठलराव विखे पाटील असतील, पंजाबरावजी देशमुख साहेब असतील, मोहिते पाटील असतील, स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, यशवंतराव चव्हाण साहेब असतील, ह्या सगळ्या मान्यवरांनी स्वातंत्र्याच्या अगोदर ही चळवळ उभा केली. आज बघतोय आपण देशामध्ये, राज्यामध्ये जेवढे एम्प्लॉईज आपल्या सरकारी यंत्रणेमध्ये काम करतात तेवढेच लोक आज या सहकारी चळवळीमध्ये काम करतात. आणि मग अमितभाई शहाने यांनी सरकारने विचार केला की आपल्याला या देशाला प्रगतीकडे न्यायचं असेल तर दोनच क्षेत्र आहेत, ते म्हणजे शिक्षण आणि दुसरं म्हणजे सहकारी चळवळ. म्हणून आज देशामध्ये एक नियोजन केलं 5 वर्षाचं, नवीन संस्था स्थापन करायच्या, सोसायटीला या ठिकाणी पुनर्जीवित अवस्था आणायची आहे, सबलीकरण निर्माण करायचे आहे, कॉम्प्युटराईज करायचे आहेत, चांगल्या विक्री विविध कार्य सोसायटी आहेत त्यांच्या तिकडे गोडाऊन बांधून द्यायचे आहेत, त्या ठिकाणचं संचालक मंडळ कार्यक्षम आहे, त्यांना अनेक व्यवसाय करायचं प्रोत्साहित करायचे आहे, निधी द्यायचं काम करायचं आहे, कॉम्प्युटराईज करायचं आहे, नवीन नवीन टेक्नॉलॉजी वापरायची आहे, शेतीमध्ये टेक्नॉलॉजी वापरायची आहे, AI आपल्याला शेतामध्ये वापरावं लागेल, त्याच्यामुळे शेतीचं आता अपडेट नॉलेज आपल्याला मिळू शकणार आहे. ह्या विज्ञानाने जेवढी काही प्रगती केली ते माणसाच्या हितासाठी, प्रगतीसाठी, निसर्गाची जपणुकीसाठी केलेल्या ह्या सगळ्या गोष्टी भविष्याच्या काळामध्ये आपल्याला करायच्या आहेत. 1,25,000 या राज्यामध्ये गृहनिर्माण सोसायटी आहेत, साखर कारखानदारी आहे, सूतगिरणी आहेत, बँका आहेत, पतसंस्था आहेत, 20,000 पतसंस्था आहेत. आता दुधामधून आपल्याला धवल क्रांती करायची आहे. आज जर देशाचा हिशोब बघितला उत्पादन होणारं दूध आणि देशाची गरज मध्ये खूप मोठा गॅप आहे. हा गॅप कुठून येतोय तर त्याच्यामध्ये भेसळ होत आहे. त्याच्यासाठी देखील सरकारने दादानी यंत्रणा कामाला लावल्या. झिरवळ साहेबांकडे हे खातं आहे आणि ते त्या पद्धतीने आता तपासण्या चालू केल्या. आमच्या तरुणाईला अशा प्रकारचं विष भेटलेलं दूध मिळतंय, आता अन्न मिळतंय, त्याच्यामध्ये आम्हाला विषमुक्त शेती करायची आहे, दूध चांगल्या प्रकारचं द्यायचं आहे आणि ह्या तरुणाचं आम्हाला भवितव्य घडवायचे आहे. साहित्य संमेलन ग्रामीण भागामध्ये केलंय. आज काळेसाहेबांनी करण्यामागली भूमिका काळेसाहेबांची वेगळी आहे. हे ग्रामीण भागातले जे साहित्यिक आहेत, लेखक आहेत, कवी आहेत, कथाकथन लिहिणारे आहेत, या लोकांना या कुठेतरी व्यासपीठ मिळालं पाहिजे. आणि आज आपल्या या मराठी भाषेला एक दर्जा भेटलेला आहे, त्याचा फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. तसं ग्रामीण भागातलं साहित्य आहे, मराठी साहित्य साधू संतांनी जपलेलं आहे आमच्या इथे. तेराचे आमचे कुंभार आमचे इथले संत होऊन गेले, तुकाराम महाराज असेल, वेगवेगळ्या काव्यामधून आम्हाला साहित्य आमच्या समोर मांडण्याचं काम या साहित्यिकानं केलंय. मराठी जपली पाहिजे, तिला वृद्धिंगत केलं पाहिजे.
उस्मानला म्हणतो मी जाणार लातूरला म्हणून घेऊन आले सोबत संसद कानावर का
जरूर आम्हाला नवीन ज्ञान मिळत असेल, इंग्रजी आली पाहिजे, पण आपल्या भाषेचा अभिमान आपल्याला असला पाहिजे.
झालं की कार्यक्रम संपला सगळं.
जपानला आम्ही काळेसाहेबांसोबत आम्ही शुभांगी संगत आम्ही गेलो होतो.
भाषण झालं की कार्यक्रम
आज जपान एक मुठभर राज्य आहे आपल्या महाराष्ट्रा एवढं. त्यांनी एवढी मोठी प्रगती केली, पण ते इंग्रजीवर काही फार लक्ष देत नाहीत, जपानीजमध्ये ते भाषा वापरतात. म्हणजे त्यांना देशप्रेम आणि आपल्या भाषेचं प्रेम किती आहे हे आपल्या लोकांनी त्यांच्याकडून ह्या काही गोष्टी शिकल्या पाहिजेत. आणि या संमेलनामधून काही लोक निर्माण होतात, एक व्यासपीठ निर्माण होऊ शकत आहे. मलाही बोलायला येत नव्हतं. मी जाधव साहेबांनी शिरूरला एक साहित्य संमेलन घेतलं आणि माझे चुलते बोलत नाही जास्त, त्यांचा कृतीवर जास्त भरोसा असल्यामुळं मला काय माहीत नाही, तुमचा कार्याध्यक्ष तुम्ही बघा, म्हणलं या माझ्याकडे, मी बोलत जातो. मुलाखती मी देत गेलो, बोलत गेलो, शिक्षकासोबत राहत गेलो, त्याच्यामुळं आज तुमच्यासमोर मला देखील बोलता आलं. आणि त्यावेळेस जर मला बोलता आलं नसतं तर आज सहकार मंत्री म्हणून मला तुमच्यासमोर माझे विचार व्यक्त करता आले नसते.
आपल्या दोघाला या म्हणाले उस्मानाला
हे खरं कशामुळं घडलं तर हे साहित्य संमेलनाच्या मांडवातून अनेक वेळेस मी गेलोय.
काम आहे जातो तुम्ही प्रचार.
एकही साहित्य संमेलन सर मी सोडलो नाही. तुम्ही सांगितलात हे खरं आहे, मला मान्य आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये जे गुंतवणूक केली जाते हा खर्च नाही आहे, खूप मोठी लांब प्रकारची एक गुंतवणूक आहे.
त्याच्यावर किती खर्च झाला तरी चालेल आम्हाला. शिक्षणामधून माणसाला दिशा मिळते, माणूस कसा वागायचा, चांगलं वागणं कसं, इटिकेट्स, मॅनर्स, हे सगळं आपल्याला शिक्षणामधून मिळू शकतं. मी तर असं अनेक वेळेस म्हणलंय की ह्या कलियुगामध्ये कोणतं सगळ्यात श्रेष्ठ दान आहे? कोण म्हणतंय अन्नदान आहे, 3 तासाची भूक भागवित आहे अन्नदान. रक्तदान एखाद्या माणसाचा जीव जागवू शकतोय. मतदान आमच्यासारखा एखादा नेता मतदान करून निवडून देऊ शकता. पण ज्ञानदान असं आहे की आयुष्याचं 100 वर्षाचं काम हे ज्ञानदान करू शकतंय. हेच पवित्र ज्ञान आहे. त्या पद्धतीनं आपण सगळ्यांनी याच्याकडेच लक्ष दिलं पाहिजे, शिकलं पाहिजे. आपल्या मुलाला चांगल्या प्रकारचं शिक्षण कोण